नमस्कार, मी सौ हेमलता वसंत शेटे, उषाराजे हायस्कूल, कोल्हापूर. लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृती मंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांच्या ललित लेखापैकी शालेय जीवनातील माझा अनुभव या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. शुक्रवार पेठेतील राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन येथे मी शिकत होते. त्या काळचा तो जुना राजवाडाच होता. या शाळेत वसतिगृहाची सोय होती, त्यामुळे मी तिथे वसतिगृहातच राहत होते. वेगवेगळ्या खेड्यातून मुली येथे शिक्षणासाठी आल्या होत्या. ही जिल्हा परिषदेची माध्यमिक शाळा होती. येथे शिकवणारे सर्व शिक्षक आपापल्या विषयात तज्ज्ञ होते. मी इयत्ता सहावीमध्ये येथे प्रवेश घेतला. बाकीच्या मुलींनी पाचवीतच ॲडमिशन घेतले होते. स्कॉलरशिपसारखी परीक्षा घेऊन त्यातून चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेल्या मुलींनाच प्रवेशाचे पत्र घरी गेले. पण माझ्या वडिलांना मी इयत्ता सहावीत गेल्यावर या शाळेबद्दलची प्रक्रिया समजली. तेव्हा त्यांनी मला इयत्ता सहावीत इथे प्रवेश मिळवून दिला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझे वडील प्रशासन अधिकारी असल्यामुळे शिक्षणातील सर्व गोष्टींची माहिती त्यांना होती. कोणत्या कामासाठी कोणाला भेटावे लागते हे त्यांना माहिती असल्यामुळे त्यांच्या धडपडीतून मला येथे कोणतीही परीक्षा न घेता ॲडमिशन मिळाले. येथील शिस्त अतिशय कडक होती. सर्व अध्यापक वर्ग मायाळू होता. मुलींना केस वाढवण्याची परवानगी नव्हती. सर्व मुलींचा बेबीकट होता. माझा पण बेबीकट केला, कारण मला केस व्यवस्थित विंचरता येत नव्हते. तेव्हा तेथील आमच्या उज्ज्वलादेवी पाटील मॅडम यांनी माझे केस विंचरून व्यवस्थित वळण लावून दिले. बहुतुले मॅडम आम्हाला रोज सकाळी पहाटे उठवायच्या. प्रार्थना हॉलसाठी जिथे उभे राहतो तिथे चौकात सर्वांना एकत्र बसून मनाचे श्लोक म्हणायला लावायच्या. रामदास स्वामींचे मनाचे श्लोक आम्ही पाठच करीत होतो. सकाळी पाच वाजता उठून गार पाण्याने आंघोळ करणे, मनाचे श्लोक, रामरक्षा म्हणणे व नाश्त्या अगोदर दोन तास वाचन करणे हा आमचा नित्यक्रमच होता. महिन्याच्या दुसऱ्या रविवारी पालक भेट असायची. त्या दिवशी आम्हाला पालकांना भेटायला परवानगी मिळायची. माझे वडील दिवसभर बाहेर फिरायला घेऊन जायचे. मला ज्या वस्तू हव्या असायच्या ते घेऊन द्यायचे, भरपूर खायला द्यायचे आणि संध्याकाळी परत हॉस्टेलला सोडून घरी जायचे. जाताना खर्चासाठी पैसे देऊन जायचे. जड अंतःकरणाने बाबा माझा निरोप घ्यायचे. त्यांची पाठ फिरली की माझ्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायच्या. पुन्हा महिनाभर वाट पाहावी लागायची. मी घरी पत्रसुद्धा पाठवायची. माझे पत्र वाचून आईला गहिवरून यायचे.
आधुनिक संचार माध्यमामुळे पत्र लिहिणे आता कमी झाले आहे. माझा एक अनुभव मी तुम्हाला सांगते. पावसाळ्याचे दिवस होते. दोन दिवस सुट्टी असल्याने आम्हाला गावी जाण्याची परवानगी मिळाली होती. वडिलांनाही सवड नसल्यामुळे मला न्यायला येणार नव्हते. मी या अगोदर गणपती सुट्टी, दिवाळी सुट्टी लागल्यावर एकटी गावी गेले होते. त्यामुळे मॅडमनी मला एकटीला जाण्यास परवानगी दिली. परितेहून राशिवड्याला जाताना मध्ये एक छोटा पूल होता. दोन दिवस मोठा पाऊस झाल्याने परितेच्या रस्त्याला पाणी आले होते. परितेपासून पुढे गाड्या बंद होत्या. मी जाताना परितेपर्यंत आल्यावर पुढे गाडी जात नसल्याने परितेच्या रस्त्यालाच आम्हाला उतरावे लागले. मी घाबरले. येथून पुढे कसे जायचे, कोणाला विचारायचे, काहीच कळेना. मी तशीच गप्प राहिले आणि विचार केला की ही माणसे जिकडे जातील तिकडे त्यांच्याबरोबर जायचे. कोणाला काही विचारायचे धाडसच होईना. तेव्हा मला आमच्या शेजारच्या काकू दिसल्या. मला थोडा धीर आला. मी पटकन त्यांचा हात पकडला. अगं, तू कशी काय इथे आलीस? मी त्यांना सुट्टी पडल्याचे सांगितले आणि मग काकू म्हणाल्या, बर चल बाळ माझ्यासोबत. मी काकूंच्या बरोबर नावेत चढले. नावेत बसण्याचा तो माझा पहिलाच प्रसंग होता. पाणी पाहिल्यावर मला चक्कर यायची, पण काकूंबरोबर गपचूप नावेतून घरी पोहोचले. आई बाबाही मला पाहून खुश झाले. असा हा माझा शालेय जीवनातला पहिला नावेचा प्रवास होता. धन्यवाद.